नमस्कार मी अयारा आपण पाहता ट्वेंटी फोर बाय सेव्हन माझा महाराष्ट्र न्यूज परभणी परभणी शहरात पोलीस भरती स्पर्धेचे कार्यक्रम संपन्न सय्यद गौस मोहिद्दीन यांच्या वतीने रशीद इंजिनियर स्पोर्ट्स अकॅडमी व अली मदत केंद्र यांच्या वतीने संयुक्त वित्तीय मानाने स्पोर्ट्स अकॅडमीचे अध्यक्ष इकबाल सर व बशीर सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस भरती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते दिनांक एकतीस मे शनिवार रोजी परभणी शहरातील डॉक्टर जाकीर हुसेन मैदानामध्ये हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला या कार्यक्रमामध्ये विशेष सत्कार म्हणून एमिचर सॉफ्ट हॉकी फाउंडेशनच्या वतीने मानिक चांदने यांना देशभरातून एक्सिलेक्स अवॉर्ड प्राप्त केल्याबद्दल मोहम्मद इकबाल सर व बशीर सर यांच्या वतीने सत्कार करण्यात आले या स्पर्धेत मराठवाड्यातील युवकांनी व युवतींनी सहभाग नोंदवला या स्पर्धेत व युवतींसाठी समान पारितोषिक ठेवण्यात आले होते शुभम पाटील युवकांनी एकशे पन्नास गुणांपैकी एकशे अडतीस गुण प्राप्त करून तीन हजार रुपये रोख रक्कम प्राप्त करून प्रथम पारितोषिक पटकावला लक्ष्मण जमरे या युवकाने एकशे पन्नास गुणांपैकी एकशे सव्वीस गुण प्राप्त करून दोन हजार रुपये रोख रक्कम प्राप्त करून द्वितीय पारितोषिक पटकावला तर निवृत्ती दमडे या युवकाने एकशे पन्नास गुणांपैकी एकशे चोवीस गुण प्राप्त करून एक हजार पाचशे रुपये रोख रक्कम प्राप्त करून तृतीय पारितोषिक पटकावला तसेच युवतीमध्येही माया राठोड या युवतीने एकशे पन्नास गुणांपैकी एकशे वीस गुण प्राप्त करून तीन हजार रुपये रोख रक्कम प्राप्त करून प्रथम क्रमांक आणला विशाखा घोगडे या युवतीने एकशे पन्नास गुणापैकी एकशे सहा गुण प्राप्त करून दोन हजार व द्वितीय क्रमांक आणला तर राणी अन्नपूर्वे या युवतीने एकशे एक तीन गुण एक हजार पाचशे रुपये रोख रक्कम प्राप्त करून तृतीय क्रमांक आणला मैदानामध्ये नियमाचे पालन केल्यामुळे शेख सना शेख सत्तार भावना इंगोले स्वाती राठोड या युवतींनाही सन्मानित करण्यात आले व ज्या स्पर्धकांनी सहभाग नोंदवला त्यांना हे प्रमाणपत्र व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले या स्पर्धेचे संयोजक तथा समाजसेवक अनवर लाला होते तर संयोजक तथा आरोग्य सहाय्यक जिल्हा परिषद शेख सादेक संयोजक तथा वरिष्ठ संशोधन सहाय्यक शेख सादेक संयोजक व समाजसेवक शेख मोसिन मृदा शास्त्रज्ञ लातूर विभाग आदित्य डावरे होते या स्पर्धेमध्ये अनिस कौसळीकर महाराष्ट्र पोलीस पठान पोलीस सादेक पठान पोलीस पठाण पठाण महाराष्ट्र महाराष्ट्र सय्यद समीर समाजसेवक सय्यद अनवर गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर ज्ञानेश्वर चोपडे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक इरफान खान समाजसेवक फैयाज हुसैनी समाजसेवक यांची उपस्थिती होती राठोड माया सुनील हा झाली कारण की आपण स्पर्धा मध्ये उतरलो ना मग आपल्याला कळते की आपण किती करतोय किती मागे आहोत स्पर्धा मध्ये राहिल्यावर तर समजते की आपण जे करतोय ते बरोबर हे करतोय की नाही की आपण कुठे कमी पडतोय ह्याच्याबद्दल सांगते कुठे कुठे बस मी ग्राउंड पूर्ण केला गोळामध्ये माझा बारा मार्क आले आणि शंभर मध्ये माझा एका सेकंदाने दोन मार्क गेले त्याच्यामध्ये मी तिथे कमी पडले बाकी पोलीस भरती प्रॅक्टिस जे मुलं करत आहेत मुलं आणि मुली त्यांसाठी अली मदत केंद्र गाऊसबाई यांच्या म्यानी एक विचार आला पु, की हे मुलं दररोज सकाळी पाच वाजता उठून ग्रँडवर प्रॅक्टिस वगैरे करतात त्यांना काय कमी पडते त्यांना काय पाहिजे आणि काय कमी पडते त्यासाठी त्यांनी एक स्पर्धा ठेवली ती पोलीस भरती पोलीस भरतीची या मुलांना काय आवश्यक आहे आणि काय नाही त्यासाठी ते मदत करणं पूर्ण तयार आहे त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना मुलींना सांगितलं की मला कधी बी तुम्ही हाक मारा मी तुमच्यासाठी तयार आहे त्याकरिता त्यांनी पोलीस ग्राउंडला जाकसेन ग्राउंडला त्यांची स्पर्धा घेतली स्पर्धेमध्ये त्यांचे दीडशे मार्काचा पेपर ठेवला आणि त्याचसाठी त्या मुलांना आणि मुलींना ना, फुल नाही फुलाची पागडी काही नाही काही द्यावं बक्षीस म्हणून एक त्यांनी बक्षीस ठेवले ते पंधराशे दोन हजार तीन हजार असे बक्षीस मुलं आणि मुलीमध्ये तीन प्राईज ठेवले ते अशी एक त्यांची निपक्ष असे स्पर्धा घेऊन यांना तीन तीन मुली तीन आणि मुलं तीन असे तीन क्रमांक निवडून त्यांना बक्षीस दिलेले आहे आणि पुढच्या भरतीसाठी त्यांना भोवतेसाठी असेच मार्गदर्शन करीत राहतील अली मदत केंद्र गावसभाई असे मी त्यांना आवाहन करतो आपण इंडिया पर जो प्राईज मारा आहे आप किस तरह से देखते हैं और आपकी उम्र के नौजवान लड़कों को किस तरह से मोटिवेशन करेंगे आवाज किस तरह का करेंगे कि आपने जो प्राइज मारा है, आपके एज के लड़कों ने और लड़कियों ने उस तरह के ही प्राइज इंडिया लेवल पर मारना चाहिए यह अच्छी बात है खेलना एक बड़ी बात है और आप जितना खेलोगे उतना आपकी सेहत अच्छी रहेगी और ये भी सब बात नहीं करना मेहनत करके मार

मार्किंग वगैरे ले, ले पेपर की एक्झाम की तयारी पूरी एकदम पारदर्शक तर होती बोले तो एकदम पारदर्शक जैसे की महाराष्ट्र शासन उसी उरे एक्झाम एग्जाम हमने लिए ऐसे एक्झाम हो बोले तो डेमोन्स्ट्रेशन जैसे होती है म्हणजे मुलांचं एक प्रकारचं जे मनातली भीती असती ती या परीक्षेच्या माध्यमातून निघून जाती अशा घेतला नाही त्यांना मी असं आवाहन करतो की त्यांनी अशा परीक्षेमध्ये म्हणून यायला पाहिजे कारण की अशी परीक्षा म्हणजे त्यांची जी भीती आहे ती या परीक्षेच्या माध्यमातून कमी होते की तिथं ज्या चुका होणार आहेत त्यांच्या त्या चुका इथं कमी होणार आहेत त्यांच्या म्हणजे तिथं ते डायरेक्टली परीक्षेला सामोरं जाऊ शकतात ह्या चुका त्यांना तिथं करता येत नाहीत किंवा होणार नाही त्यांच्याकडून त्या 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 त्या

यहाँ का ग्राउंड बहुत अच्छा था सर हंड्रेड मीटर गोला सब एकदम पारदर्शक तरीके से लिया है मैं शुक्रगुजार हूँ एक बार सर का कि इन्होंने ऐसे हेल्दी कॉम्पिटिशन रखे और आगे भी करते रहेंगे क्योंकि ऐसे कॉम्पटिशन की ज़रूरत है ऐसे कॉम्पिटिशन की ज़रूरत इसलिए है क्योंकि सर हमें अगर परीक्षा में डायरेक्ट जाना है तो वहाँ पे पहले हमारी तैयारी कितनी है ये देखना पड़ेगा तो इसी लिए सर शुक्रगुजार हूँ इनका कि इन्होंने इस तरीके से कॉम्पिटिशन लिया लगातार सर यहाँ पर इस जाकिर हुसैन में पुलिस भर्ती की जो ट्रेनिंग है हकीकत में फुटबॉल के जरिए से यहाँ पर खिलाड़ियों को तैयार करे और कुछ ऐसे भी लोग हैं जो पीआई पीएसआई और एपीआई और डिवाइस भी होकर रिटायर हो चुके हैं ऐसी शख्सियत के मालिक मोहम्मद इकबाल साहब जो पिछले चालीस साल से सा लगातार मेहनत कर रहे हैं आपने किस तरह से इनके मार्गदर्शन में एक काम किया सर का मार्गदर्शन तो पहले से ही है क्योंकि मैं उनका विद्यार्थी भी रहा हूँ और साहब का जो मोहब्बत खुलूस पहले से ही मेरे साथ है अभी जो नए बच्चे हैं नई पीढ़ी है उनको तैयार करने के लिए साहब हमेशा आ, सर हमेशा मोटिवेट करते रहते हमने एक छोटा सर का स्पर्धा का प्रोग्राम लेकर साठ बच्चों को स्पर्धक परीक्षा लेके उनको प्राइज़ डिस्ट्रीब्यूशन किया है सर के हाथ से प्राइज डिस्ट्रीब्यूशन हुआ है और उसमें से फर्स्ट सेकंड थर्ड जेंट्स में से और लेडीज में से फर्स्ट सेकंड थर्ड ऐसा हमने दिया है और कैश में इंशाला और आगे हम ये काम करते रहेंगे और बच्चों को जो पुलिस भर्ती के बच्चे हैं वो मोटिवेशन उनको हम करते रहेंगे इनशाला सबसे ज्यादा से ज्यादा ये देख कर बच्चे मेहनत करेंगे और ज्यादा से ज्यादा कामयाब होके पुलिस भर्ती में लोग शामिल होंगे <laughs> अली मदद केंद्र के जानब से आज पुलिस स्पर्धा रखी गई थी से मुहदीन साहब की तरफ से और उसमें जो हमारे सर है इकबाल सर मैं इन्हें बचपन से देखता हूँ कि इन्होंने जो है तो इनकी पूरी जितनी भी जिंदगी है पूरी स्पोर्ट्स लाइन में गई पहले फ़ुटबॉल में आज जो है तो अलहमदिल्ला पुलिस भर्ती के अंदर और इन यहाँ जो बच्चे इतने स्ट्रांग है इसमें से बहुत सारे बच्चे मैंने इनकी जो प्रैक्टिस देगा ये बहुत सारे बच्चे इन इसमें से पुलिस में भर्ती में जो है तो ज्वाइन हो जाएंगे लग जाएंगे और हमारी जो अली मदद केंद्र है इसके अंदर समाज सेवा का काम करते हैं हम लोग और इन ऐसा काम पुलिस भर्ती के जो है आगे भी इसके अंदर हिस्सा लेके इन बच्चों को जो है तो जैसा आज प्राइज़ दिए पच्चीस सौ पंद्रह सौ हज़ार तो आगे भी देंगे ज़्यादा ज़्यादा बच्चे की हिम्मत अफजाई करने की कोशिश करेंगे भाई के अली मदद केंद्र की तरफ से इन करते सर पोलीस भरती ती प्रॅक्टिस जे मुलं करत आहेत मुलं आणि मुली त्यांसाठी आली मदत केंद्र वयाच्या म्यानी एक विचार आला की हे मुलं दररोज सकाळी पाच वाजता उठून ग्रँडवर प्रॅक्टिस वगैरे करतात त्यांना काय कमी पडतंय त्यांना काय पाहिजे आणि काय कमी पडतंय त्यासाठी त्यांनी एक स्पर्धा ठेवली पोलीस भरती पोलीस भरतीची या मुलांना काय आवश्यक आहे आणि काय नाही त्यासाठी ते मदत करणं पूर्ण तयार आहे त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना मुलींना सांगितलं की मला कधी बी तुम्ही हाक मारा मी तुमच्यासाठी तयार आहे त्याकरिता त्यांनी पोलीस ग्राउंडला जाकर ग्राउंडला त्यांची स्पर्धा घेतली स्पर्धेमध्ये त्यांचे दीडशे मार्काचा पेपर ठेवला आणि त्यासाठी त्या मुलांना आणि मुलींना फुल नाही फुलाची पागडी काही नाही काही द्यावं बक्षीस म्हणून एक त्यांनी बक्षीस ठेवले ते पंधराशे दोन हजार तीन हजार असे बक्षीस मुलं आणि मुलीमध्ये तीन प्राईज ठेवले ते अशी एक त्यांची निपक्ष असे स्पर्धा घेऊन यांना तीन तीन मुली तीन आणि मुलं तीन असे तीन क्रमांक निवडून त्यांना बक्षीस दिलेलं आहे आणि पुढच्या भरतीसाठी त्यांना

बच्चे आज इस स्पर्धा में पुलिस भर्ती के स्पर्धा में सिक्सटी बच्चों ने साठ बच्चों ने हिस्सा लिया लड़के लड़कियां मिलकर यह सुबह सात बजे से लेके 11 ग्यारह बजे तक ये एग्ज़ाम चले यह टोटल डेढ़ सौ नंबर पर मुनसर था एक सौ नंबर पर ग्राउंड था और सौ नंबर पर लेखी था और पचास नंबर पर ग्राउंड की एक्टिविटीज थी जिस तरह से पुलिस भर्ती के लिए जो एक्टिविटीज लगती है अली मदद केंद्र यानी गौस मोहुद्दीन साहब के छोटे भाई के नाम पर और रशीद इंजीनियर स्पोर्ट एकेडमी के दोनों के इश्तराक से यह स्पर्धा रखी गई अल्लाह का करम है ईश्वर का करम है बहुत से बच्चों ने हिस्सा लिया और आयोजक गौस मोहुद्दीन साहब की तरफ से इन विद्यार्थियों को इन बच्चों को पूरी पूरी सहूलत मुहैया किया गई ग्राउंड अप्लीकेबल दिया गया ग्राउंड पर पूरे एक्टिविटीज इकबाल सर रशीद इंजीनियर के सदर रशीद इंजीनियर स्पोर्ट एकेडमी के सदर इन्होंने पूरा उनको ताउन किया गौस मोहुद्दीन साहब का हम काजार है कि उन्होंने आने वाले के लिए पुलिस भर्ती के लिए इन बच्चों को अथेंटिक तैयार करने का ये काम किया मैं मुस्तकबिल में यही उम्मीद रखता हूँ गौस मोहिद्दीन साहब और उनके कंपनी से खास तौर से इकबाल सर इस ग्राउंड पर 40 साल से मुसलसल कोशिश कर रहे हमारे बच्चे हमारे और यानी तमाम कौम के बच्चे उसमें हिंदू मुसलमान का कोई फर्क नहीं है ये कौमी एकजहती का प्रोग्राम के तहत इस ग्राउंड पर एक्टिविटीज की जाती है नेशनल इंटीग्रेशन का, का काम राष्ट्रीय एकत्मा का, का काम डॉक्टर जाहिर हुसैन ग्राउंड पर इकबाल सर रशीद इंजीनियर स्पोर्ट एकेडमी से जानिब से दिया जा रहा है अलहद हम जब तक है इंशाल्लाह इस ग्राउंड पर काम किया जाएगा आपण पाहत राह ट्वेंटी फोर बाय सेव्हन माझा महाराष्ट्र न्यूज परभणी आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा घंटीचं बटन अवश्य दाबा लाईक करा शेअर करा आणि हो कॉमेंट करायला विसरू नका आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेव्हन माझा महाराष्ट्र न्यूज परभणी जय हिंद